साहेब, काय सांगसाल? खरं तर लोकसभेसाठी तुम्हाला तिकीट भेटावं म्हणून तुमचे कार्यकर्ते देखील आक्रमक होते. शेवटी युतीने श्रीरंग आप्पा बारणे यांचं तिकीट फायनल केलं.
महाराष्ट्रात एकनाथ शिंदे साहेब, माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्रातील 48 लोकसभा मतदारसंघामध्ये प्रामुख्याने महायुतीचे उमेदवार निवडून आणणं हे भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता म्हणून माझ्यासारख्या कार्यकर्त्यावरती जबाबदारी आहे. आणि लोकसभा प्रवास योजनेच्या माध्यमातून राज्यात प्रवास करत असताना स्वाभाविक हे मावळ लोकसभा मतदारसंघातील आमच्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात उमेदवारी मिळावी म्हणून त्या ठिकाणी मागणी केली होती. परंतु महायुतीचा धर्म म्हणून त्या ठिकाणी या ठिकाणी खासदार श्रीरंग आप्पा बारणे यांची उमेदवारी जाहीर झालेली आहे आणि आम्ही त्या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन युतीचं काम करण्याचं या ठिकाणी निश्चित पुढच्या काळात काम करणार आहोत.
तुम्हाला असं वाटतंय का ही जी निवडणूक आहे ती मागच्या निवडणुकीपेक्षा काहीशी कठीण जाणार आहे किंवा कसं बघताय या निवडणुकीकडे तुम्ही?
निवडणूक ही निवडणूक असते आणि प्रत्येक निवडणुकीतून नवीन शिकायला मिळत असतं. मागच्या निवडणुकीचा अनुभव घेता आम्हाला तशी ही निवडणूक अडचणीची वाटत नाहीये. यावेळेस देखील आमच्या महायुतीचा उमेदवार या ठिकाणी विजयी होतील, कारण या ठिकाणी देशाचे पंतप्रधान नरेंद्रजी मोदी साहेब यांना तिसऱ्यांदा पंतप्रधान करण्यासाठी मावळ लोकसभेचा खासदार त्या ठिकाणी आम्हाला निवडून देणं हे आमचं कर्तव्य आहे.
अगदीच राष्ट्रवादी काँग्रेस हा तुमचा परस्पर विरोधी पक्ष या तालुक्यामध्ये संबोधला जातो. त्यांच्या विरोधात तुम्ही अनेक निवडणुका लढवल्यात. आत्ताची लोकसभेची निवडणूक त्यांच्या हातात हात घालून तुम्हाला बरोबर जायचंय, त्याच्याकडे कसं बघताय?
राज्यामध्ये सगळे आमचे महायुतीचे नेते एकत्र येऊन काम करतात. त्याप्रमाणे प्रत्येक लोकसभा मतदारसंघात आणि विधानसभा मतदारसंघात त्या ठिकाणचे स्थानिक कार्यकर्ते एकत्र येऊनच काम करतात. ते आम्ही देखील या ठिकाणी सगळेजण एकत्र येऊन आमच्या मावळ विधानसभेतून महायुतीचे उमेदवार आप्पा बारणे यांना मताधिक्य देण्याचं काम करू.
अगदी शेवटचा प्रश्न, भाजपचे कार्यकर्ते जे तुमच्या उमेदवारीसाठी आक्रमक होते, आता त्या कार्यकर्त्यांना काय सांगता?
माझे सर्व कार्यकर्ते मोठ्या ताकदीने या निवडणुकीमध्ये प्रचारासाठी काम करतील आणि प्रत्येक गावामध्ये आघाडी देण्यासाठी प्रयत्न करतील.